दिल्ली विधानसभेचं बिगुल वाजलंय. म्हणजे 5 फेब्रुवारीला दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे, तर 8 फेब्रुवारीला मतमोजणी आणि निकाल जाहीर होणार आहे. आता सगळ्याच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. खरं तर या निवडणुकीत सत्ताधारी आम आदमी पक्षासह congress आणि भाजपा अशी प्रामुख्याने तिहेरी लढत जी आहे ती पाहायला मिळणार आहे आणि इतर पक्ष सुद्धा यात आहेत. आता या निवडणुकीत भाजपला 26 वर्षांचा दुष्काळ संपवण्याची तर काँग्रेसला चमत्काराची आशा आहे. तर आप समोर सत्तेत आल्यापासून या निवडणुकीत सर्वात मोठं आव्हान असणार आहे. खरं म्हणजे दिल्ली देशाची राजधानी आहे, इतिहास पण खूप मोठा आहे, पण सध्या दिल्लीला एकच चेहरा आहे आणि तो म्हणजे सत्तेचा. संपूर्ण देशाच्या राजकारणाच्या चाव्या या दिल्लीत आहेत. त्यामुळे दिल्लीचं तख्त राखण्यासाठी सगळ्या पक्षांची चढाओढ सुरू आहे. दिल्लीत भाजपकडे मोठा स्थानिक नेता नसल्याने पंतप्रधान नरेंद्र मोदींना थेट केजरीवालांपुढे आता उभं केलंय. भाजपने दिल्ली विधानसभा निवडणूक ही अटीतटीची केली आहे. सत्ता केंद्राचा आत्मा ताब्यात घेण्यासाठी सध्या अडचणीत असलेले arvind kejriwal आणि लढाऊ आक्रमक बाण्याचे narendra modi हे प्रयत्नात आहेत आणि या दोन प्रमुख प्रतिस्पर्ध्यांमध्ये नेतृत्वहीन खिळखिळी झालेली congress अशी तिहेरी लढत पाहायला मिळणार आहे. गेल्या काही वर्षांपासून दिल्ली व्हेंटिलेटरवर आहे. म्हणजे रस्ते, पाणी, गटारी, हॉस्पिटल्स, उद्यानं, मैदानं या सगळ्याचीच वाईट अवस्था आहे. यमुना नदीचा तर प्रदूषणाने अक्षरशः गळा घोटलाय. हवा प्रदूषणात इतकी वाढ झालीय की दिल्लीचा श्वास गुदमरतोय. गुन्हेगारी वाढल्याने महिलांना 7 नंतर घराबाहेर पडणं मुश्किल झालंय. म्हणजे सोशल मीडियावर सुद्धा दिल्लीपेक्षा मुंबई मुलींसाठी किती सेफ आहे अशा आशयाचे अनेक मीम्स आणि रील्स असतात. म्हणजे राजधानी दिल्लीत उड्डाण पूल, विमानतळ हे चांगले आहेत किंवा सार्वजनिक शिक्षण सुद्धा चांगलंय, पण फॅमिलीला घेऊन सेटल होण्याचा विचार सध्या तरी कोणी करत नाहीये आणि जे तिथे राहतायत ते शक्य तितक्या लवकर तिथून बाहेर पडण्याचा विचार करतायत. आणि आता राजकारणाचा विचार केला तर सत्ता केंद्र आहे, पण एकमेकांवर टीका करणं, गरळ ओकणं याशिवाय दुसरं काहीही नाहीये. म्हणजे बकाल अवस्था जी आहे ती सध्या दिल्लीची झालेली आहे. केजरीवाल यांच्या आपने 10 वर्षात काहीही विकास केला नाही. म्हणजे ज्या मूळ समस्या आहेत त्या जैसे थे आहेत. म्हणजे दिल्लीचा विकास करायच्या ऐवजी 45 कोटी रुपयांचा शीश महल त्यांनी बांधला. म्हणजे त्या महालात 4 कोटींचे पडदे आहेत, 15 कोटी रुपयांची पाणी पुरवठा आणि सॅनिटरीची फिटिंग्ज आहे. म्हणजे इथे दिल्लीकरांचे जलसंकटाने हाल होत आहेत आणि शीश महालात मात्र 15 कोटी रुपये पाणी पुरवठ्यावर खर्च केले जात आहेत.
भाजपने या मुद्द्यावरून आता केजरीवालांना चांगलंच कोंडीत पकडलंय. भाजपने जिंकू किंवा मरू अशी अटीतटीची ही निवडणूक केली आहे. केंद्रात भाजपची सत्ता आहे, पण 26 वर्षांपासून राज्य सचिवालय भाजपकडे नाहीये. म्हणजे 2014, 2019 आणि 2024 या लोकसभेत दिल्लीतील सगळ्या 7 जागा भाजपने जिंकल्या. मात्र विधानसभेत केजरीवाल यांनी भाजपला धूळ चारली आहे. केजरीवाल आणि मोदी हे दोघंही जवळपास एकाच वेळी राष्ट्रीय राजकारणात आले. 2012 मध्ये अण्णा हजारे यांच्या भ्रष्टाचार विरोधी मोहिमेमुळे केजरीवाल पहिल्यांदा चर्चेत आले आणि त्यानंतर 2013 मध्ये भाजपचे पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून narendra modi पुढे आले. लोकसभेत मोदींच्या झंझावातापुढे आपचं काही चाललं नाही, पण केजरीवाल कायमच राष्ट्रीय नेते म्हणून स्वतःला पुढे करत आलेत. दिल्लीत गेली 10 वर्ष आप सत्तेत आहे आणि आता दिल्ली काबीज करण्यासाठी थेट पंतप्रधानांनाच केजरीवालांच्या विरोधात उभं केलंय. म्हणजे हे दोन्ही नेते आता आमने सामने आहेत. आता इंडी आघाडीत गळ्यात गळे घालणारे आप आणि congress एकमेकांच्या विरोधात आहेत. म्हणजे काही दिवसापूर्वीपर्यंत हम साथ साथ है असं गाणारे आता हम आपके हे कोण असं म्हणतायत. rahul gandhi केजरीवालांवर थेट टीका करतायत. दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ असं आपण म्हणतो. त्यामुळे बडे मियाँ छोटे मियाँ यांच्या भांडणात भाजपला फायदा होण्याची दाट शक्यता आहे. दिल्ली विधानसभेसाठी 26 वर्षांपासून सुरू असलेला भाजपचा राजकीय वनवास आता संपण्याची चिन्ह आहेत. कारण निवडणुकीत दिल्लीकर भाजपला संधी देणार असल्याचा एक सर्व्हे आता समोर आलाय. त्यामुळे आपची चिंता वाढलीय. राजधानीत कधीही दोन सम्राट असू शकत नाही. लोकसभेत 3दा विजय मिळवल्यानंतर विधानसभेत तिसऱ्यांदा पराभव टाळणं हे भाजपसाठी आता आव्हान आहे. आता मोदी लाट केजरीवालांना थोपवू शकणार का, की पुन्हा एकदा आप सत्तेत येणार आणि काँग्रेसचा कोणाला फायदा होणार हे पाहणं महत्वाचं आहे. पण आता इथे सगळं दिल्लीकरांच्या हातात आहे. तुर्तास मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन विषयासह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहत रहा aakar DG9. नमस्कार.